गेल्या 2 दिवसात एकाच रस्त्यावर 31 अपघात झाल्याची घटना बोईसरमध्ये समोर आली आहे. बोईसरमधील ओसवाल सिडको बायपास रस्त्यावर रस्ता निसरडा झाल्याने शनिवारी 10 दुचाकी घसरल्या, तर काल रविवारी 21 दुचाकी घसरून अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. या 2 दिवसात जवळपास 31 दुचाकी घसरून अपघात झाले, तर शनिवारी रात्री 9:30च्या सुमारास एक दुचाकी घसरून पडल्याने 5 वर्षीय मुलीच्या पायाचे हाड तुटून गंभीर दुखापत देखील झाल्याची घटना समोर आली आहे. घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. हा रस्ता धोकादायक झाल्याने याबाबत पोलिसांना माहिती मिळाल्यानंतर बोईसर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी राठोड यांनी या घटनास्थळी जाऊन रविवारी रात्री 11:30 वाजता तारापूर औद्योगिक क्षेत्रातील अग्निशमन दलाच्या जवानांना बोलावून हा रस्ता पाण्याने धुवून या ठिकाणी साचलेले चिखल धुवून काढण्यात आला. सिडको बायपास रस्ता ओसवाल बाजूने अपूर्ण असल्याने या ठिकाणी खड्ड्यात टाकलेली माती मोठमोठ्या वाहनांमुळे या रस्त्यावर येते, ज्यामुळे आणखीन मोठे अपघात होऊ नये यासाठी हा रस्ता अवजड वाहनांसाठी बंद ठेवण्यात आलाय.
ऊन पडतंय खूप गाड्या. स्लीप होते गाडी. हळू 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 हळू. ए बाबा, तिथं हळू बर का.